हे जी यंग जनरेशन आहे ती अशी दाढी वाढवती, मिशा बनवते, मिशांना पीळ देतात, कपाळावरती चंद्रकोरही असते. पण हे सगळं महाराजांना रिप्रेझेंट करतं की महाराजांना तुम्ही फॉलो करता हे दाखवतं. आणि ज्या वेळेला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांना फॉलो करता तर गुणही त्यांच्यासारखेच असावे. ठीक आहे, तुम्ही त्यांच्यासारखे नाही बनू शकत, पण त्यांच्या नखाची धूळ, त्यांच्या पायाची धूळ जरी बनलात तरी खूप आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व तुमच्या काही संकल्पना असतील तर तेही मला शेअर करा. मी माझ्या या संवाद चॅनलमधनं वेळोवेळी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ सदैव घेऊन येत राहील. आपला मित्र संतोष खामकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.